राम राम मंडळी, आज बनवणार आहोत आपण मलाई पनीर. हे 250 ग्राम आहे पनीर, बघू शकता मलाई पनीर आहे. का त्याला लागणारं साहित्य, मसाला, पनीर टिक्का मसाला घेतलेला आहे, कोथिंबीर, थोडेसे वटाणे घेतले आहेत, टमाटर घेतलेला आहे, कोथिंबीर, खोबरं बारीक करून घेऊया, कांदा. एकदम सिंपल पद्धतीने रेसिपी आपली. टमाटर पण स्वच्छ धुवून बारीक करून घेऊया. का खोबरं घेतलेलं आहे बारीक करून, वटाणे पण धुवून घेऊया स्वच्छ. कांदा ठेवलेला आहे भाजायला. सर्व एकत्रच भाजून घ्या, तुमचा टाइम पण वाचल, एकत्र होऊन जाईल सर्व. थोडंसं खोबरं पण घातलेलं आहे. हे बघा आलं घातलेलं आहे थोडंसं, लसणाच्या कळ्या टाकलेल्या आहेत 10-12. जास्त काय भाजवायचं नाही, मध्यम भाजायचं एकदम. टमाटर पण टाकून घेतलेलं आहे. लगेच आपलं मऊ पडण्यासाठी टमाटर मीठ घालून घेऊया थोडंसं. 2 मिनटं झाकण लावून ठेवूया. तर पनीर घेतलेलं आहे मी, बारीक करून घेऊया. बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा आपले टमाटर पण हे झालेलं आहे, मऊ झालेलं आहे. गिरवीसाठी आपल्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. तेल ठेवलेलं आहे, फ्राय करून घेऊया पनीरला थोडं. असं पण बनवू शकता तुम्ही, तुम्हाला जसं आवडतं तसं फ्राय करू आवडत असेल तर फ्राय करा, सिंपल असंच करायचं असेल तर करून घ्या. असंच पण थोडं थोडं केलेलं आहे मी फ्राय.
हे वाटाणे पण थोडंसं फ्राय करून घेऊया. लगेच मऊ पडतील आपण टाकले तर फोडणी दिल्यानं. हे बघा, आपला मसाला सगळा टाकून घेऊया तेलामध्ये. सगळं एकत्र काढलेला आहे ना मसाला सर्व. सगळं मिक्स करून घेऊया. आवडीप्रमाणे तिखट घातलेलं आहे मिरचू. थोडीशी हळद, थोडीशी कोथिंबीर पण घातलेली आहे. धने पावडर टाकलेलं आहे थोडंसं. सर्व मिक्स करून घ्या. थोडासा मसाला, वाटाणे पण टाकून घ्यायचे असे. फ्राय केले होते आपण आधीच. पनीर टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. बघू शकता, एकदम टेस्टी पनीर बनलेलं आहे आपलं. 2 मिनटं झाकण लावून ठेवूया. कोणाकोणाला आवडते मित्रांनो असं पनीर बनवायला? तुम्ही पण बनवून बघा. आवडलं असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. असा सपोर्ट करत राहा. बाय बाय. पुढ.